तर कशा आहात मित्रांनो? ठीक ना, एकदम व्यवस्थित? अहो असायलाच पाहिजे. इथं काय नसताना बोंबलत फिरून तुम्हाला सगळं पाक नोकरी बिकरी आणि काय काय असताना सगळं शेती बिती कशा टेन्शन घेऊन बसताय? रिलॅक्स राहा, खुश राहा. बरं, Digrajच्या krushnakathi मी बसलो नेहमीप्रमाणे आणि या झाडाखाली मी बसलोय. हे आहे नारळाचं झाड, हे बघा. आणि बरोबर माझ्या डोक्याच्या वर पहिला आलेल्या पहिला मी तेच बघितलं, जोरात वारं सुटल्यावर ही एक नारळ हा लागलाय वर, मोठा नारळ आहे. असं करून बसतो, लागलं तर डोक्यावर पडाय नको, काय सांगता येत नाही, वारं पण जास्त आहे. तर विषय असा आहे मित्रांनो की मी बरेच व्हिडिओ बघतोय गुगलवर वगैरे, नुसता भपकेबाज स्टिकर त्याला पुढं, असं करणारा पक्षी, तसं सांगणारा पक्षी, ह्याव त्याव, त्याला लाखोमध्ये व्ह्यूज. आणि आमच्या Digrajच्या krushnakathला लोक लय बघतच नाहीत. आम्ही कंटेंट दाखवतोय, विषयाला विषय जोडायचा प्रयत्न करतोय, काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि ह्याने काय नुसता पुढं भपकेदार लावणार आणि म्हणणार आमच्या व्हिडिओच्या आतमध्ये काय लसूण आहे, कांदा खिसून आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला तर ना पडतोय, ना लसूण सापडतोय, ना कुठं कांदा खिसला सापडतोय, काय नसतंय व्हिडिओ, नुसता भपकेबाजपणा व्ह्यूजसाठी. नुसता असा आहे तसा आहे तसा आहे असा आहे, हां असा आहे तसा आहे तसा, काही सुद्धा नसतंय व्हिडिओत. तुम्हाला अस्सल मनोरंजन जर बघायचं असेल तर तुम्ही Digrajच्या krushnakathचे व्हिडिओ बघा. एकदा आला की तुम्ही सबस्क्राईब करूनच जाणार. त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करतोय, टीम नाही माझ्याकडे सध्या, तर एकटा प्रयत्न करतोय. तर असा हा विषय आहे, जाऊन दे. आपण क्लायंट आपले म्हणजे आपले सबस्क्रायबर होत जातील, काही विषय नाही, ज्यांना आवडेल ते बघत जातील. पण असे भपकेबाजपणा घेऊन आपला दिवस वाया घालवू नका. कुठे खजिना सापायचा व्हिडिओ, कुठे नागमणीचा व्हिडिओ, अरे काय चाललंय व्हिडिओच्या आतमध्ये नागमणी आहे, तिथं नागमणी हुडकाय गेला, चार पाच तास कुठं फिरवत्यात, हां नंतर काय करतात ते, काय करतात, काही सुद्धा करत नाहीत. नुसतं तुमचा वेळ घालवतात, व्ह्यूज मिळवतात, बाकी काय करत नाहीत. हां बाकी काय करत नाहीत. राऊंड राऊंडवर लक्ष चाललंय. विषय गंभीर आहे होतो, मोठा नारळ आहे, साईज पण लय मोठी आहे नारळाची, भयंकर मोठी साईज आहे. हे बघा विषय कसा बघा. आणि नारळा झाड तुम्हाला दिसतंय, तर पेरू झाड पण दिसतंय का इथं? पेरू झाड दिसणार की. पेरू झाडाचं वैशिष्ट्य बघा मित्रांनो, या लय पेरू लागले त्याला. ह्याला म्हणजे सगळ्या पेरू झाडाचं असं असते, वर्षभर येणारं फळ आहे. मला माहित नव्हतं, जेव्हा पेरूची माहिती काढली तेव्हा कळालं की यायला हे फळ राव वर्षभर येते. आणि सुपर फ्रूट म्हणतात पेरूला. पेरूमध्ये लय काय काय घटक असतात, सुपर फ्रूट, त्यात सी जीवनसत्व, मॅग्नेशियम, कॅल्शियम, लय काय काय असतंय. सी जीवनसत्वामुळे तर वैशिष्ट्य असं आहे, कॅन्सर होत नाही माणसाला. आता तुम्ही कंटिन्यू बघत असाल कॅन्सरचं किती प्रमाण आहे, ये जाईल कॅन्सर आणि हार्ट अटॅक, कॅन्सर आणि हार्ट अटॅक लय ऐकले. तर सी जीवनसत्वाचा असा आहे की सी जीवनसत्वामुळं कॅन्सर होत नाही आणि वर्षभर लागणार पुढे. निसर्गाला किती काळजी आहे बघा आपली, वर्षभर हे फळ लागते, पेरू वर्षभर लागतोय. नाही आता बघत नाही सोडा वर जायला, हिथं नाही पडला बाहेर डोक्यावर, नाही नाही अजून एका ठिकाणी पडलं तर नाही चालणार, तिथं बी महत्वाचं काम आहे आपलं. हे दोन ठिकाणी सोडून कुठं पण नारळ पडू दे, काही फरक पडत नाही. तर हे पेरू, पेरू म्हणजे सगळेच फळं निसर्गाने वेळोवेळी सीझनला दिलेले असतात. जांभळ म्हणा, हे खात जावा, काही आजारी पडणार नाही तुम्ही. तर डॉक्टर काय सांगतोय, हे करा आणि ते करा, असले औषध असले औषध, काही सुद्धा उपयोग नाही. सीझनला येणारं फळ पाळायचं फक्त आणि पथ्य जेवण वेळच्या वेळी करायचं आणि चांगलं व्यवस्थित करायचं, काही सुद्धा तुम्ही आजारी पडत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, लय जणांचा अनुभव असेल पण काही कोणाला ऐकून आणि भपकेबाजपणे स्टिकर समोर दिसते म्हणून व्हिडिओ बघायला येत जाऊ नका. व्हिडिओ खरंच काय ते दम असेल तर बघून जाताना सबस्क्राईबच करून जावा. आणि Digrajच्या krushnakathi लय व्हिडिओ येणार मित्रांनो, अजून चांगले व्हिडिओ करणार आहे मी. त्यामुळं भपकेबाजीला भुलू नका. Digraj चा krushnakath, बाकीचं पाहण्यापेक्षा Digraj चा krushnakath पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश रहा.